मन मोठं केलं म्हणून 2-3 मिनिटं जास्ती द्या.
सन्मान्य सदस्य अभिमन्यू पवार. सगळ्यात खाली गेला तुम्ही,
धन्यवाद अध्यक्ष महोदय. 2024 आणि 2025च्या अर्थसंकल्पावरील अनुदानाच्या मागणीवर चर्चा करण्यासाठी मी उभा आहे.
गेला खाली.
अध्यक्ष महोदय, आदिवासी विभागावर बोलत असताना भारतीय राज्यघटनेतील कलम 342 मधील परिशिष्ट 2 मध्ये महाराष्ट्र अनुक्रमांक 28, 29 आणि 30 मधील कोळी महादेव, मल्हार कोळी, ढोर कोळी, टोकरे कोळी, डोंगर कोळी या अनुसूचित जमातींना सन 1950 साली देशाच्या राष्ट्रपतींनी घटनेत आरक्षण दिले आहे. महाराष्ट्रातील कोळी महादेव, मल्हार कोळी, ढोर कोळी, टोकरे कोळी, डोंगर कोळी जमातीचे लोक महाराष्ट्रात विविध जिल्ह्यात स्थलांतरित झालेले आहेत. तसेच सन 1976 साली क्षेत्रबंधन देखील केंद्र सरकारने उठवले आहे. 1976 साली संसदेने क्षेत्रबंधन रद्द करून महाराष्ट्रातील मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशातील कोळी जमाती अंतर्गत महादेव कोळी, मल्हार कोळी जमातींना पात्र ठरवलेले आहे. आदिवासी विभागाच्या पडताळणी समितीने हजारो वैधता दिल्या आहेत. नाकारलेल्या प्रकरणामध्ये हजारो वैधता माननीय उच्च न्यायालयाने व सर्वोच्च न्यायालयाने पुन्हा वैध करून दिले आहेत. असे असताना देखील औरंगाबाद येथील पडताळणी समितीने 2011 पासून महादेव कोळी व मल्हार कोळी जमातींना एकही वैधता प्रमाणपत्र का दिलं नाही, हाही प्रश्न या निमित्तानं निर्माण होतो अध्यक्ष महोदय. त्यामुळे फेटाळून व माननीय उच्च न्यायालयात गेलेल्या अन्यायग्रस्त जमातीच्या प्रकरणामध्ये संख्या जवळपास एकूण पिटिशनच्या 30% झालेली आहे. त्यामुळे माननीय उच्च न्यायालयात हजारो प्रकरणे प्रलंबित आहेत. सामान्य आणि गरीब माणसाला प्रत्येक प्रकरणात माननीय उच्च न्यायालयात व सर्वोच्च न्यायालयात जावे लागणार असेल तर पडताळणी समितीचे काय काम आहे अध्यक्ष महोदय, हाही प्रश्न या निमित्तानं पडतो आणि सामान्य माणसाची या निमित्तानं अडचण होते. म्हणून कोळी महादेव, मल्हार कोळी, ढोर कोळी, टोकरे कोळी, डोंगर कोळी जमातीच्या बांधवांना जातीचे दाखले व जात वैधता प्रमाणपत्र सुलभरित्या मिळणे हा त्यांचा मूलभूत अधिकार आहे. असे असताना देखील या समाज बांधवांना जातीचे दाखले व जात वैधता प्रमाणपत्र सुलभरित्या मिळत नाहीत, ते मिळाले पाहिजे अशी व्यवस्था निर्माण शासनाने करावी अशी विनंती आपल्या माध्यमातून मी या निमित्तानं करतो अध्यक्ष महोदय. याचबरोबर नगर विकासावर बोलत असताना अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये भूकंपग्रस्त जे किल्लारी भूकंपाचं गाव आहे ते किल्लारी आणि कासारशिशी ही दोन्ही गावं आता शहरीकरणाकडे वळत आहेत, हे शहर होत आहेत. या दोन्ही गावाची ग्रामपंचायतीची नगररचना म्हणजे नगरपंचायत करण्याचे प्रस्ताव शासनाकडे पेंडिंग आहेत, ते तात्काळ मंजूर करून किल्लारी आणि कासारशिशी ह्या दोन्ही ग्रामपंचायतींना नगरपंचायतचा दर्जा द्यावा अशी मागणी मी आपल्या माध्यमातून मी सरकारकडे करतोय. औसा शहर हे वाढीव शहर आहे, हद्दवाढ झाली आहे, पण हद्दवाढीच्या संदर्भात हद्दवाढ झाल्यानंतर जे पैसे द्यावे लागतात शासनाने ते जवळपास 45 कोटी रुपये होतात. ते पैसे आणखीन नगरविकास खात्याने आमच्याकडे दिले नाहीत. म्हणून नगरविकास खात्याला विनंती आहे की त्यांनी ताबडतोब हे पैसे आम्हाला द्यावे. त्याचबरोबर औसा शहरातील वाळू रस्त्यामध्ये नाली करणे, विद्युतीकरण करणे आदी कामासाठी आणि रस्त्याच्या कामासाठी 105 कोटीचा माझा प्रस्ताव नगरविकास विभागाकडे प्रलंबित आहे. तोही प्रस्ताव शासनाने ताबडतोब करावा अशी मागणी मी आपल्या माध्यमातून शासनाकडे करतोय. औसा शहरातील प्रति पंढरपूर म्हणून प्रसिद्ध असलेले नाथपीठ चे विठ्ठल मंदिर आणि गोपाळपूर देवस्थान, भुईकोट किल्ला, केशव बालाजी मंदिर, पुरातन राम मंदिर आणि दर्गा या विकासासाठी विशेष निधीची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, त्याच्याहीसाठी आम्हाला निधी द्यावा अशी मागणी मी आपल्या माध्यमातून या मागण्यावर करतो. अध्यक्ष महोदय, औसा नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये गेली 40-40 वर्ष अतिक्रमण होते, ते सगळे अतिक्रमण आता पूर्ण निघालेले आहेत. त्यामुळे शासनाची जवळपास एक 100 कोटीची जागा रिकामी झाली आहे. या सगळ्या जागावर, शासकीय जागावर आता आम्हाला शॉपिंग कॉम्प्लेक्स करायचं आहे. त्या शॉपिंग कॉम्प्लेक्ससाठी आम्हाला निधीची आवश्यकता आहे. ते जर केलं तर जे विस्थापित झालेले आहेत त्यांनाही अकोमोडेट करून आम्ही त्या तिथल्या लोकांना न्याय देऊ शकतो, असंही या निमित्तानं आपल्याला अध्यक्ष महोदय मला सांगायचं आहे. अध्यक्ष महोदय, जलसंपदा विभागाच्या माध्यमात बोलत असताना निम्न तेरणा प्रकल्प आहे माखणीचा आमचा, त्याच्यामध्ये गाळ खूप साचला आहे. अध्यक्ष महोदय, 4 TMCचा प्रकल्प आहे, पण जवळ 1.25 जवळपास 1.25 TMC तर गाळच आहे. तो गाळ काढण्याची प्रोसेस करण्याची अत्यंत आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर बेलकुंड उपसा सिंचनची मागणी मी केलेली आहे. बेलकुंड आणि परिसर, बेलकुंड असेल, सोनचिंचोली असेल, हिप्परगा असेल, कवळी असेल, माणकोंजी असेल, हे पूर्ण गावं जवळपास हे जर सिंचन योजना मंजूर केली, म्हणजे मार्गात आहेच, पण शासनाने लवकर करावी अशी माझी मागणी आहे. तर साधारण 12 ते 15 गावं हे 100% इरिगेशन होतं अध्यक्ष महोदय. अगदी बेलकुंडपासून 8-9 किलोमीटरवर मोठा डॅम आहे, पण असं आहे की घशाला म्हणजे उशाला धरण आणि कोरड घशाला अशी परिस्थिती आमची निर्माण झाली आहे. त्यामुळे ही योजना जर लवकर मंजूर केली तर माझे जवळपास 12 ते 15 गावं 100% इरिगेशन होणार आहेत. पिण्यासोबतच पिकाचीही पाणी या निमित्तानं मिळणार आहे. आणि दुसरा अध्यक्ष महोदय, बेलकुंडला MIDC मंजूर केलेली आहे. त्या MIDCला पाणी राखीव ठेवण्याची आवश्यकता आहे, म्हणून 3 MLD पाणी राखीव ठेवावं अशी मागणी मी केलेली आहे. तीही मागणी या निमित्तानं मंजूर करावी. अध्यक्ष महोदय, मागच्या वर्षी 17 सप्टेंबरला मोठी प्रेस झाली आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी नदी जोड प्रकल्पाची मोठी 14,000 कोटीची घोषणा केली आहे. ते प्रकल्प पूर्ण कार्यान्वित करावे आणि जोडण्यात याव्या अशी मागणी मी करतो. माझ्या मतदारसंघामध्ये तावरजा आहे. त्या तावरजा बॅरेजवरील बघा, मांजराला बॅरेज आहेत मोठे, निम्न तेरणाला बॅरेज आहेत, पण तावरजाला बॅरेज नाहीत. तावरजा कोल्हापुरी बंधारे आहेत. म्हणून आता जे कोल्हापुरी बंधारे आहेत ते कव्हा, सेलू, हसाळा, उंबडगा, पेठ या पूर्ण कोल्हापुरी बंधाऱ्याचं कन्व्हर्जन मोठ्या बॅरेजमध्ये करायची मागणी माझी आहे. ती मागणी तात्काळ मंजूर करण्यात यावी अशी माझी विनंती आपल्या माध्यमातून आहे. अध्यक्ष महोदय, तावरजा प्रकल्प 1982-81 साली मंजूर झाला, म्हणजे पूर्ण झाला.
आणि आतापर्यंत 100% 3 वेळा भरला आहे, 90% 6 वेळा भरला आहे आणि 50% 11 वेळा भरला आहे आणि 20 वेळा 50%पेक्षा खाली म्हणजे 10-20% असं भरलेलं आहे. नेहमी ड्राय असतो अध्यक्ष महोदय. या तावरजामध्ये पाणी आणण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून पूर्ण लातूर तालुका आणि औसा तालुका याला याचा फायदा होणार आहे अध्यक्ष महोदय. म्हणून मी मागणी केली आहे की मांजरा नदीवर कारसा पोरेगाव जे बॅरेज आहे त्या बॅरेजमधून जे पाणी वाहून जातं, म्हणजे पूर आला तरी वाहून जातं किंवा मांजरानं पाणी सोडलं तरी पाणी वाहून जातं, ते पाणी कर्नाटकाला, त्या पाण्याचा काही उपयोग होत नाही. ते पाणी मांजरा धरणातून तावरजामध्ये वळवावं अशी मी मागणी केलेली आहे आणि ती मागणी आता म्हणजे शासनाच्या विचाराधीन आहे, पण याला गती देण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून तावरजा पूर्ण भरेल आणि कायमस्वरूपी आमच्या भागाचा पाण्याचा आणि शेतीचा प्रश्न मिटेल अशी विनंती मी करणार आहे. कारण 22 किलोमीटर जे अंतर आहे त्यामध्ये 10 किलोमीटर लिफ्ट करायचं आहे, बाकीचं नॅचरल ग्रॅव्हिटीने पाणी जाणार आहे अध्यक्ष महोदय. त्यामुळं हीही मागणी मी आपल्याला या माध्यमातून करतोय अध्यक्ष महोदय. PWDच्या माध्यमातून बोलत असताना अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये मी मागच्या वर्षी माननीय मंत्री महोदयाकडे SRचा प्रोग्राम दिला होता, तो तसाच पेंडिंग आहे, तोही मंजूर करावा. आणि बायपास मी रोडचे प्रस्ताव दिलेले आहेत जवळपास 75 कोटीचे माननीय मंत्री महोदयाकडे, त्यांनी त्या आज इथे योगायोगाने ते आहेत, तर माझी त्यांना विनंती आहे की माझे पूर्ण प्रस्ताव त्यांनी मंजूर करावेत अशी मी विनंती करतो अध्यक्ष महोदय. आपण मला वेळ दिलात याबद्दल आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.